मंगळवेढा तालुक्यातील पाटकळ येथील नागेश सावंत त्यांचा चार वर्षापूर्वी पंढरपूर तालुक्यातील चळे या गावातील एका कन्येशी विवाह झाला. विवाह झाल्यानंतर साधारण काही दिवसानंतर नागेश सावंत यांच्या चुलत भावासोबत निशांत सावंतसोबत त्या महिलेचे विवाहबाह्य प्रेमसंबंध चालू झाले. त्या महिलेने प्रेमसंबंध कायमस्वरूपी जपण्यासाठी अनेक गोष्टीतनं बऱ्याचदा प्रयत्न केला. नागेश सावंत हे आपलं कुटुंब व्यवस्थित चालावं याच्यासाठी पाटकळ गावाशेजारी शिवनेरी नावाचं एक हॉटेल काढून तिथं ते हॉटेल व्यवसाय करत होते. त्या हॉटेल व्यवसायासाठी खरं तर ते सकाळी आठ नऊ वाजता बाहेर पडायचे, संध्याकाळी त्यांना घरी यायला बारा एक दोन वाजायचे. ह्याच त्यांच्या दुराव्याचा फायदा त्यांच्या पत्नी किरण सावंत यांनी घेतला आणि त्यांच्या चुलत भावासोबत, धाकट्या भावासोबत प्रेमसंबंध जोडले. ह्या प्रेमसंबंधाला कुठंतरी कायमस्वरूपी जागा मिळावी या शोधात त्या दोघांनी बऱ्याचदा प्रयत्न केला असता त्यांना एक हिंदी पिक्चरला लाजवल किंवा एखाद्या मराठी पिक्चरला घटनेला लाजवल असा सीन निर्माण करावा लागला. त्यांनी हा प्रसंग त्यांचे प्रेमबाह्य संबंध, विवाह प्रेमबाह्य संबंध जपण्यासाठी एका अनाथ महिलेला आठ ते पंधरा दिवस निशांत सावंत यांनी सांभाळलं, तिला खाऊपिऊ घातलं. ती वेडी महिला पंढरपुरातनं त्यांनी गावाकडे आणली, तिला लपवून ठेवलं. लपवून ठेवल्यानंतर संधीचा शोध घेत असतानाच त्यांनी चौदा तारखेच्या मध्यरात्री त्यांच्या गवताच्या गंजीमध्ये तिला मारून टाकून ती गवताची गंजी पेटवली आणि गंजी पेटवून असा भास निर्माण केला की सावंत यांची पत्नी हिने स्वतः आत्महत्या केलेली आहे आणि दोन वर्षाचं तिची लहान मुलगी तिने अशीच वाऱ्यावर सोडलेली आहे असा भास निर्माण करून ती स्वतः शेजारील एका डाळिंबाच्या बागेमध्ये लपली. पण त्या महिलेच्या वडिलाला तो मृतदेह आपल्या मुलीचा असल्याचा वाटला नसल्या या संशयावरून पोलिसांनी उलटा तपास चालू केला असता दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत त्या महिलेचे इंस्टाग्रामवरचे मेसेज बघण्यात आले. त्याच्यावरनं पोलिसांना पूर्ण घटना लक्षात आली आणि निदर्शनास आलं की ही मेलेली महिला नागेश सावंतची पत्नी नसून ही महिला दुसरीच कोणी तयार कोणीतरी आहे आणि नागेश सावंतची पत्नी ही स्वतः कुठंतरी लपून बसलेली आहे. ह्याचा शोध घेतल्यानंतर गुन्हेगाराला खाकी वर्दी दाखवल्यानंतर त्यानं पूर्ण गुन्हा कबूल केला आणि त्याच्यानंतर त्या दोघांना कराडमधनं अटक करण्यात आलेली आहे. पाटकळमधनं जगदीश डांगे, News nine Marathi.
दिनांक चौदा रोजी पोलीस स्टेशनला माहिती मिळाली की पोलीस स्टेशन हद्दीतील मौजे पाटकळ या गावी एक विवाहित नवविवाहित महिलेने महिले महिला कडब्याच्या गंजीमध्ये भाजून मरण पावली आहे. सदरची माहिती मिळाल्यानंतर आम्ही सदरची माहिती आमच्या वरिष्ठांना देऊन पोलीस स्टेशनचे अन्य अधिकारी स्टाफसह घटनास्थळी गेलो. घटनास्थळी पाहणी केली असता तिथं असं समजलं की नमूद महिला ही किरण सावंत असून ती भाजून मयत पावली. त्याबाबत किरण सावंत हिचे वडिलांनी पोलीस स्टेशनला दिलेल्या तक्रारीवरून अकस्मात मृत्यू दाखल करण्यात आला. त्या मृत्यूच्या तपासादरम्यान असं निदर्शनास आलं की नमूद जळून मयत झालेली महिला ही किरण सावंत नसून ती एक अनोळखी महिला आहे आणि किरण सावंत ही जिवंत आहे. त्याबद्दल आणि खोलात जाऊन चौकशी केली असता असं समजलं की किरण सावंत ही आणि तिचा प्रियकर निशांत सावंत या दोघांनी पळून जाऊन कायमचं एकत्र राहण्यासाठी किरण सावंत हिच्या नातेवाईकांना ती मरण पावले असा भास व्हावा याकरता कट रचून एक अनोळखी महिलेचा खून करून त्या महिलेला घटनास्थळी कडब्याच्या गंजीमध्ये ठेवून त्या गंजीवर गंजी त्या बॉडीवर किरणचा मोबाईल ठेवून पेटवून दिलाय आणि पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला.
सर, हे जी महिला
तिच्याबद्दल तपास अजून प्राथमिक अवस्थेत आहे, पूर्ण माहिती मिळालेली नाही, त्यामुळे त्याबद्दल बोलणं योग्य होणार नाही.
कोण आहे महिला? कोण आहे? कुठली होती काय?
अद्याप कन्फर्म माहिती कळालेली नाही.
पण वेडसर अशी महिला आणलेली होती.
हा प्राथमिक स्वरूपात त्या पद्धतीने समजते की ती महिला वेडसर असावी.
काय कलम काय लागले दोघांना? अटक केली?
त्यामध्ये कलम असं लावले की कट रचणे, महिलेचा खून करणे आणि त्याचा पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न करणे.
दोघांना अटक केली?
दोघांना अटक करण्यात आली.
त्या विवाहितेला विवाहितेला कुठून अटक केली?
अजून काही आरोपी आहेत का त्या प्रकरणात?
विवाहितेला आम्ही कराड येथून आणून अटक केली.
अजून कोण या घटनेत सहभागी आहे असं वाटतंय?
सध्या तपास चालू आहे. कालच आरोपींना अटक केले, त्यामुळे अजून पुढचं काय सांगता येणार
कारण गवताची गंजी पेटवणे, मृतदेह जाळणे ही सगळे एकट्याचं काम नाही.
हा.
कारण ती महिलाला तर तिने बाहेर बोलून लपवून ठेवलं होतं त्या डाळिंबाच्या बागेत.
नाही.
मग ती जाळलं, ते एकट्याचं जाळण्याचं काम नाही.
आता त्या अँगलनं तपास होणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीने आम्ही तपास करत आहोत.
ओके.